करतो तो कुणबी म्हणतो. या देशामध्ये ऐंशी टक्के लोक हे शेती करणारे आहेत, आता थोडे कमी झाले. म्हणजे शेती करतात ते जर आपण कुणबी म्हटले तर मग सगळ्या जाती या कुणबी होतील. म्हणून कुणब्याला दोन दोन कुणबी या शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक म्हणजे व्यावसायिक अर्थ आहे, दुसरा म्हणजे जातीचा अर्थ आहे. मराठा समाज हा चौदाव्या शतकापर्यंत नव्हता, पण.
काही नोंदी झाली Maharashtra राज्य सरकार त्या व्हेरिफिकेशन पूर्ण झालेल्या नाही. त्या कुठेही अशा चुकीच्या काही आपण अतिशय उत्तम तऱ्हेने गेल्या अनेक वर्ष आम्ही सहकार्य करत आहात.
ए सचिन, उठू नको सचिन.
दैनिक वृत्त वृत्तवाहिनी यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेले आहे आणि अशाच प्रकारचं सहकार्य आपल्याकडनं अपेक्षित असावं या भावनेने आज मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. उद्देश एकच आहे की Maharashtra मध्ये ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये आंदोलने सुरू झालेली आहेत, परंतु ओबीसीची जी बाजू आहे ती आपल्याकडे मांडणे आवश्यक आहे. मराठा समाजासंदर्भात ही एक चर्चेची बाब आहे. आजही त्यांना संविधानातील एकशे तीन कलमानुसार ई डब्ल्यू एस बी दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यातून साडेआठ टक्के आरक्षण मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे. असो, तो आनंद आहे. परंतु या ठिकाणी जातनिहाय जनगणना करण्यापूर्वी या ठिकाणी कुणबी समाजाचे दाखले देऊन ओबीसीमधून त्यांना आरक्षण द्यावे याला आमचा विरोध आहे.
ते एक मिनिट.
त्यांना स्वतंत्र जनगणनेकडे दुर्लक्ष करते आणि या संदर्भात जे काही संपूर्ण Maharashtra त एकंदर चित्र उभं राहिलेलं आहे, एकीकडे आमदारांना सुरक्षित राहिली नाही, त्यांच्या घरावर हल्ले होत आहेत, एकीकडे मंत्र्यांच्या गाड्या फोडल्या जातात, त्यांना सुरक्षितता राहिली नाही, कुणाची हॉटेल जाळली जातात, गावबंदी, हा सगळा प्रकार जो आहे जणू काय संपूर्ण त्यांना सरकारच त्यांच्या पाठीशी आहे. परवा जे न्यायमूर्ती जे जरांगेंना भेटायला गेले तेच मागासवर्गीयाच्या आयोगाचे अध्यक्ष झाले. ओबीसीला लोकसभा विधानसभेत आरक्षण लागू करावा, महिला आरक्षणाला ओबीसी महिला सतरा सत्तावीस टक्के आरक्षण द्यावं, स्वा स्वा स्थानिक स्वराज्य संस्थांनी कमी झालेले ओबीसी आरक्षण पूर्ववत करावं. उदाहरणार्थ आज ठाणे जिल्ह्यामध्ये ओबीसी म्हणजे आगरी कोळी कुणबी भंडारी फार मोठ्या प्रमाणात असून देखील फक्त ओबीसी नऊ टक्के दाखवलेलं आहे. ही आम्हाला बाजू अमान्य आहे. पालघरला त्या ठिकाणी ओबीसी समाज जवळजवळ तीस पस्तीस टक्के असून देखील त्या ठिकाणी फक्त दोन आहे, तर ते पूर्ववत करावं अशा प्रकारची मागणी आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी दुपारी तीन तीस वाजता सोनाले मैदान भिवंडी येथे आम्ही जाहीर मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला ओबीसीतील सर्व पक्षीय, सर्व जाती धर्मांच्या लोकांनी उपस्थित राहावे असं विनम्र आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे एक लाख लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, छगन भुजबळ साहेब, त्यानंतर अण्णा शेंडगेजी, या ठिकाणी ता बबनराव ताय तायवाडे, विश्वनाथ पाटील, ही सगळी मंडळी आणि राजाराम साळवी, ही सारी मंडळी ही उपस्थित राहणार आहे. आणि या सर्व उपस्थितींचं म्हणणं ऐकून घेऊन या निश्चितपणे जनता आमची ओबीसी निर्णय घेईल असं मला स्वतः विश्वास वाटतो. आम्ही या ठिकाणी मराठा समाजासंदर्भात त्यांना पन्नास टक्केच्या वरती काय दहा टक्के पंधरा टक्के स्वतंत्र आरक्षण देत असेल तर आमचा कुठलाही विरोध नाही. त्यांच्याही विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना यांना संरक्षण मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि आमच्या पन्नास टक्केच्या या बावन्न टक्केच्या लोकांना कुठले हात लावू नये ही भावना आहे. जय ओबीसी.